नमस्कार, रोखठोक मराठीच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा प्रेक्षकांचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. महाराष्ट्रात निवडणुकीच्या तारखा जाहीर होईपर्यंत महायुतीला लाडकी बहीण योजनेच्या प्रचारासाठी बराच वेळ मिळालेला असेल, पण तेवढाच वेळ विरोधात असलेल्या महाविकास आघाडीलाही मिळेल. मात्र विधानसभा निवडणुकीनंतर Eknath Shinde, Devendra Fadnavis आणि अजित पवार यांच्यापैकी कोणाचे राजकारण पुढे जाईल हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा या विधानसभा निवडणुकीत असेल. आणि त्या लागूनच एक मुद्दा आहे तो म्हणजे मराठा आरक्षणाचा. मराठा आरक्षणाचे आंदोलनकर्ते आणि मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांचा फायदा नक्की महायुतीत कोणत्या पक्षाला होईल हा सर्वात मोठा प्रश्न आहे आणि त्यावरच विधानसभा निवडणूक लढवली जाईल हे निश्चित आहे. दिवाळीआधी हे स्पष्ट झालेलं असेल की नाही हे माहीत नाही. हिंदुत्वाचा मुद्दा चालणार नाही याची खात्री भाजपला पटलेली असावी. शिवाय मोदींच्या चेहऱ्यावरती निवडणूक जिंकता येणार नाही हे लोकसभा निवडणुकीत सिद्ध झाले आहे. मग महाराष्ट्रात भाजप तीच चूक पुन्हा कशासाठी करेल? तसे नसते तर महायुतीला लाडकी बहीण योजनेवर अवलंबून राहावे लागले नसते. राज्यातील निवडणुकीच्या तारखा जाहीर होईपर्यंत महायुतीला या योजनेच्या प्रचारासाठी बराच वेळ मिळालेला असेल. हे पाहिले तर महायुतीच्या विजयासाठी भाजप हिंदुत्व आणि नरेंद्र मोदी या दोन मुद्द्यांच्या पलीकडे जाऊन रणनीती आखत असल्याचे संकेत मिळू लागले आहेत. लोकसभा निवडणुकीत पक्षाने चुका केल्या याची दखल दिल्लीमध्ये घेण्यात आली आहे असे भाजपच्या काही रणनीतिकारांचे म्हणणे आहे. लोकसभा निवडणुकीत मराठा आरक्षणाच्या मुद्द्यामुळे ओबीसींना भाजपबद्दल साशंकता निर्माण होऊ लागली होती. यावेळी त्यांच्या मनातील सर्व शंकांचे निरसन करून ओबीसी एक गठ्ठा भाजपच्या पाठीशी राहतील याची दक्षता घेतली जाऊ शकते. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मराठा आंदोलन आणि त्याचे नेते मनोज जरांगे पाटील. जरांगे पाटील यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात आक्रमक होऊन त्यांची भाजपमध्ये कोंडी करण्याचा प्रयत्न केल्याचे दिसते. पण जरांगे पाटील यांच्या भूमिकेचा फायदा मराठवाड्यात एकनाथ शिंदे गटाला आणि पश्चिम महाराष्ट्रात शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या गटाला होऊ शकतो. आणि मराठा आरक्षणाच्या विरोधात ओबीसी एकटवला तर लाभ हा भारतीय जनता पक्षाला असे ठोकताळे बांधले गेले तर चुकीचं नसेल. आता मेन म्हणजे Devendra Fadnavis यांच्याकडे सर्वाधिकार आहेत ते कसे? भाजपकडून मतांच्या विभाजनाचा अंदाज बांधला जात आहे. लोकसभा निवडणुकीत महायुतीमध्ये राज ठाकरेंचा महाराष्ट्र निर्माण सेना, बच्चू कडूंचा प्रहार असे छोटे छोटे पक्ष होते. विधानसभेसाठी हे छोटे छोटे पक्ष स्वतंत्रपणे लढविले जातील. भाजपच्या रणनीतीनुसारच कदाचित मनसे विधानसभेच्या जागा स्वबळावर लढणार अशी घोषणा करतोय. लोकसभेमध्ये मराठी मतदार ठाकरे व शिंदे या दोन्ही गटांमध्ये विभागले गेल्याचे मानले गेले. मनसे वेगळे लढली तर शिंदेपेक्षाही ठाकरे गटासाठी अनुकूल मराठी मतदार थोडेफार तरी मनसेकडे वळतील असे झाले तर छोट्या मताधिक्याने जय पराजय ठरणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीला फटका बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण भारतीय जनता पक्षाची मतविभाजनाची आणि मराठा ओबीसी संतुलनाची रणनीती अपयशी ठरली तर सत्ता महाविकास आघाडीकडे जाईल आणि या पराभवाचे खापर कदाचित देवेंद्र फडणवीसांच्या माथ्यावर मारले जाईल. महायुती विजयी झाली तर त्याचे श्रेय अन्य कोणीतरी घेऊन जाऊ शकते. भाजपने निवडणुकीसंदर्भात निर्णय घेण्याचे सर्व अधिकार हे देवेंद्र फडणवीसांना देताना दिल्लीकरांनी ही एक मेख मारून ठेवली आहे. पराभव झाला तर Devendra Fadnavis यांच्यावर खापर फोडायचे, विजय झाला तर श्रेय वाटून द्यायचे. महायुतीला जिंकायचे असेल तर ladki bahin yojana कोणत्याही परिस्थितीत यशस्वी करावी लागेल. निवडणूक दिवाळीनंतर होणार असल्यामुळे महायुतीला प्रचारासाठी वेळ मिळेल हे खरं आहे, पण तेवढाच वेळ हा समोर असलेल्या महाविकास आघाडीलाही मिळणार आहे, ही बाब लक्षात घेतली पाहिजे. लोकसभा निवडणुकीमध्ये मोदींना अधिकाधिक प्रचार करतावा या एकमेव उद्देशाने 7 टप्प्यांमध्ये महाराष्ट्रात मतदान घेतले गेले. या वाढीव टप्प्यांमुळे ही निवडणूक भाजपच्या हातून हळूहळू निसटून गेली. प्रचारासाठी मिळालेला बोनस वेळ इंडिया आघाडीला संविधानाचा मुद्दा हा दलित, आदिवासी, मुस्लिमांच्या मनावर खोलवर रुजवण्यासाठी उपयुक्त ठरला. त्याचे परिणाम निकालातून दिसलेच. महाराष्ट्रात महायुती ही चूक पुन्हा करणार तर नाही ना, अशी शंका चाणक्यांच्या मनात येऊ शकते. ladki bahin yojana मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या अत्यंत जिव्हाळ्याची असली तरी ही सरकारी लाच आहे. Eknath Shinde स्वतःच्या खिशातून पैसे देत नाहीत. सामान्यांच्या करातील, सामान्यांच्या टॅक्समधील पैसा वाटला जात आहे असा प्रचार विरोधक करू लागले आहेत. संविधानासारखा हा मुद्दाही जर खोलवर रुतला तर निवडणुकीला कशासाठी विलंब केला असे म्हणण्याची नामुष्की उडवणार नाही, याची दक्षता महायुतीला घ्यावी लागणार आहे. आता या महायुतीमध्ये Eknath Shinde आणि अजित पवार यांचं महत्त्व नेमकं किती आहे, कोण वरचढ आहे ते बघू. सध्या महायुतीमध्ये एकाच वेळी दोन संघर्ष आहेत. भाजप अंतर्गत Devendra Fadnavis यांचा आणि Eknath Shinde अजित पवार यांच्यामध्ये वर्चस्वाचा. Eknath Shinde आणि अजित पवार यांना दिल्लीत खुल्या प्रवेश असला तरी सध्या तरी Eknath Shinde हे चाणक्यांचे प्रियजन असावेत असं दिसते. केंद्रातील सरकारच्या स्थैर्यासाठी तसेच आर्थिक उद्योजकीय हितसंबंधांसाठी महाराष्ट्रातील सत्ता ही भारतीय जनता पक्षासाठी नेहमी महत्त्वाची ठरते. जोपर्यंत Eknath Shinde या दोन्ही उद्देशपूर्तींसाठी पूरक ठरतील तोपर्यंत एकनाथ शिंदेच्या पदाला भारतीय जनता पक्षाकडून धक्का लागण्याची शक्यता कमी दिसते. महायुतीत सत्ता आली तर शिंदे कदाचित मुख्यमंत्री पदाचे पुन्हा उमेदवार ठरू शकतील. हा दावा अजित पवार यांच्या स्वप्नपूर्तीच्या आड येऊ शकतो. त्यामुळे जागा वाटपांमध्ये अधिकाधिक जागा पदरात पाडून घेण्याची धडपड अजितदादांचा गट करू शकतो. त्यांना 60हून अधिक जागा जिंकून मुख्यमंत्रीपदावर दावा करायचा असेल तर 80 ते 90हून अधिक जागा लढवाव्या लागतील. पण लोकसभा निवडणुकीनंतर महायुतीत एकनाथ शिंदेंचा वरचष्मा निर्माण झाला आहे. ते अजित पवार गटापेक्षा कमी जागा कशा लढवतील हा एक मोठा प्रश्न आहे. भाजपने सुमारे 160 जागा लढविल्या तर शिंदे दादा यांना मिळून सुमारे 120 जागा उरतील. उर्वरित जागा मित्रपक्षांना दिल्या जातील. जागांचे समसमान वाटप कुणालाही मान्य होणार नाही. शिंदेंची वाढलेली ताकद पाहता त्यांना अधिक जागा दिल्या जातील. अजित पवार गटाला लढवण्यासाठी जेमतेम 50 जागा उरल्या आणि त्यातील फक्त 20-30 उमेदवार जिंकून आले तर अजित पवार निवडणुकीनंतर काय पवित्रा घेतील यावरही बरेच काही अवलंबून असेल. कोणालाही बहुमत मिळाले नाही आणि महाविकास आघाडी सत्ता बनवण्याची शक्यता अधिक असेल तर अजितदादांचे महत्त्व अचानक वाढू शकेल. या शक्य शक्यतांमुळे शिंदे अजितदादा यांच्यातील रस्सीखेच वाढलेली दिसेल आणि विधानसभा निवडणुकीत समजेल की कोण या रस्सीखेचमध्ये बाजी मारतो. आता नेमकं हे जे महायुतीमध्ये Devendra Fadnavis हे एकटे उरले आहेत त्यांचं राजकीय भवितव्य काय? महायुतीच्या दुसऱ्या संघर्षामध्ये Devendra Fadnavis यांच्या सहनशक्तीची परीक्षा पाहिली जात असल्याचे दिसते. महायुती सत्तेत आली तरी त्यांना मुख्यमंत्रीपद मिळणार नसेल तर Devendra Fadnavis यांचे राजकीय भवितव्य काय असेल यावर चर्चा होऊ लागली आहे. पण महाविकास आघाडीने सत्ता काबीज केली तर महायुतीतील मोठा पक्ष म्हणून भाजपकडे विरोधी पक्षनेतेपद येऊ शकते. फडणवीसांना हे पद देण्याचे तरी त्यांच्या श्रेष्ठींना नाकारता येणार नाही. महाविकास आघाडीची सत्ता 5 वर्ष राहिली व अंतर्गत मतभेदांमुळे सरकार कोसळले आणि राज्यातील मतदारांना पुन्हा निवडणुकीला सामोरे जावे लागले तर कदाचित देवेंद्र फडणवीसांना पुन्हा केंद्रस्थानी येण्याची संधी असू शकते. हा तुलनेने फार दूरचा विचार आहे असं कुणी म्हणू शकेल. पण विधानसभा निवडणूक जसजशी जवळ येईल तशी या तिघांपैकी लंबी रेस का घोडा कोण याची चढाओढ तीव्र झालेली पाहायला आपल्याला मिळू शकेल. प्रेक्षकांनो, ह्या व्हिडिओमध्ये इथेच थांबू. तुमच्या मते तुम्हाला काय वाटतंय, महायुतीमध्ये येणाऱ्या काळात महाराष्ट्रातील राजकारणात Eknath Shinde, Ajit Pawar की Devendra Fadnavis यांच्यापैकी लंबी रेस का घोडा कोण आहे त्याचं नाव नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून आम्हाला कळवा. आमच्या rokhthok Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच हा व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, तो शेअर करा आणि जे बेल आयकॉन दिसतंय ते प्रेस करा. त्यामुळे येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येतील.